नमस्कार, Bhiwandi वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांतने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडीत राहणारे अशोकजी घरत यांचे सुपुत्र Nikhil Ashok Gharat, M B B S M D doctor क्लिनिकचे दवाखाना याचे उद्घाटन आशापुरा बिल्डिंग, गोकुळनगर, भैरव मेडिकलच्या बाजूला राम राजराज्य मंत्री कपिलजी पाटील यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या सोबत करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी तालुक्यातून अशोक घरत व घरत कुटुंबाच्या प्रेमामुळे शुभेच्छा देण्यासाठी त्याचे त्यांचे हितचिंतक मित्रमंडळी, नातेवाईक भेटवस्तू, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा क्लिनिकचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
ये रिसेप्शन ये कॅबिन बनवलं एक्स्ट्रा कॅबिन हे इकडे चार बेड ह्या डॉक्टरला इकडे कॅबिन.
अध्यक्ष तिथे असायला पाहिजे होता. भिवंडी ग्रामीण जो आहे ना, कारिवली काटे सगळे आगरी गाव. हा.
कपिल पाटील साहेब, राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मी सर्वप्रथम या ठिकाणी त्यांचे पिताश्री अशोक घरत सौभाग्य त्यांच्या सौभाग्यवती यांना धन्यवाद देईन की शुद्ध बीजापोटी फळे रसाल घुंगटी या उक्तीप्रमाणे असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, चुकीचं ठरणार नाही. निखिल हा त्यांच्या पोटी जन्माला आला आणि त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं नाव उत्तुंग केलं, मोठं केलं. त्याचबरोबर घरात घराण्याचं नाव मोठं झालं, काटेगावचं नाव मोठं झालं, आगरी समाजाचं नाव मोठं झालं, त्याचबरोबर बहुजन समाजाचं नाव मोठं झालं. हे फार मोठं काम त्यांनी केलं. अशा या आज या शुभप्रसंगी मी एवढंच भाष्य करेन की निखिल आता M B B S M D झालेला आहे. त्यांनी या धंद्यामध्ये, या आपल्या डॉक्टरी पेशामध्ये एकाग्रता, कुशलता, कर्माशी एकनिष्ठ राहावं. दोन बाजू आहेत. पेशंट कुठलाही आला तर त्याच्याकडं सर्वप्रथम टॅबलेट्स हे आपण देतोच, त्याला गोळ्या देतो, इंजेक्शन देतो, सलाईन लावतो. परंतु या ठिकाणी मी निखिलला एक विनंती करेन की पहिल्यांदा आलेल्या पेशंटला आपण किती समाधानी करतो तेच खऱ्या अर्थानं त्याचा अर्धा त्यांनी त्याचं समाधान केल्याने त्याचा आजार बरा होईल. दुसरी गोष्ट, अर्धा आजार हा त्या गोळ्याने किंवा त्या सलाईननं किंवा त्या मेडिसिननं त्याचा आजार बरा होईल, अशा प्रकारची ट्रीटमेंट द्यावी आणि प्रत्येक पेशंटला समजावून घेऊन त्याची समस्या काय, कारण आता कुठलाही आजार जरी आज असेल तरी तो अशक्य नाही आहे, शक्य आहे. आणि त्याचे आत्ता आत्तापर्यंत एवढी नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघालेली आहे, त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि निखिलला मी सु सूचना वजा विनंती करेन की आपण चांगल्या चांगल्या कॉन्फरन्स असतील त्या कॉन्फरन्स आपण अटेंड कराव्या आणि चांगल्या चांगल्या प्रकारची औषधं, उदाहरणार्थ हाय ब्लड प्रेशर असेल, डा डायबिटीजचा पेशंट असेल, आणखी अन्य रोगावरचे जे पेशंट असतील त्यांना नवनवीन काही औषधं आलेत, ती औषधं कशा प्रकारे चांगल्या प्रकारची देता येतील आणि रुग्णांची सेवा कशी कशी करता येईल, ते अशी अशा प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारची सेवा करावी. आज या ठिकाणी एका छोट्या छोट्याशा मल्टीस्पेशालिटीचं उद्घाटन झालेलं आहे. भविष्यामध्ये फार मोठा एक चांगल्या प्रकारचं मोठं केअर सेंटर निखिल उभं करेल आणि सगळ्या प्रकारची त्या ठिकाणी यंत्रणा त्या ठिकाणी असेल, अशा प्रकारचा आशावाद आणि अशा प्रकारच्या आणि अशा चांगल्या शुभेच्छा मी त्यांना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या आई वडिला, त्यांचे त्यांची आई म्हणजे निखिलची आई आणि निखिलचे वडील यांना धन्यवाद देईल आणि त्याचं नाव मोठं होईल. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. काही थांबा जरा.
Yes ready, yes ready. समोर इकडे इकडे बघा. ओके, थोडं मागे. एक मिनिट, ओके, एक मिनिट हा.
Yes, ready.
हे आपल्या आगरी समाजातील एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत. M B B S M D medicine अशा पद्धतीची त्यांची डिग्री आहे आणि आज त्या समाजाची रुग्णांची सेवा त्यांच्याकडनं घडावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. अपेक्षा करतो आपल्याकडनं चांगल्या पद्धतीने समाजातील रुग्णांची सेवा घडेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
या या. एक मिनिट. ओके ओके हा, रेडी.
मॅडम काय बोलता? एकदा इकडे.
समोर. ओके, रेडी. हो, यस, रेडी.